आज आनंद होतोय, आज आनंद होतोय की आज आपला एक सहकारी आपल्या पक्षामध्ये परत आलेला आहे. मी सन्माननीय आता प्रत्येक सर्वांना विनंती करतोय, सर्वांना विनंती करतोय की आपलं स्थानापन्न व्हावं. मी आपल्याला मी कल्याण डोंबिवलीचे आमचे नेते श्री सचिन दादा पोटे यांना विनंती करतो की यांनी थोडंसं दोन शब्द मार्गदर्शन करायचं.
सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो. आपले लाडकं नेतृत्व नानाभाऊ यांचं आपण स्वागत केलेलं आहे. भाऊ, मागच्या आठवड्यात देखील भाजपचा एक पदाधिकारी आपल्या नेतृत्वाखाली आणि संजय भैयाच्या मार्गदर्शनामध्ये काँग्रेसमध्ये आले, ती पण एक घरवापसी होती. काल पत्रकारांना सांगताना भाऊ मी एवढंच सांगितलं होतं, काल पत्रकारांना सांगताना भाऊ मी एवढं सांगितलं होतं की भाजप पक्ष हा फक्त लेना बँक आहे, देना बँक नाही. ते फक्त घेत राहतात. इतर पक्षातले कार्यकर्ते असतील, काँग्रेस पक्षातले कार्यकर्ते असतील, त्यांना वेगवेगळी पदांची आमिष दाखवून गेल्या 10 वर्षामध्ये अनेक लोकांना त्यांनी पक्षात घेतलं. पण ज्यावेळेस 10 वर्षांनी राजाभाऊ असतील किंवा राकेश मुथा असतील, यांचा वापर फक्त निवडणुकीसाठी पक्ष बळकट करण्यासाठी त्यांनी केला, पण जी जबाबदारी द्यायची असेल ती जबाबदारी 10 वर्षात कधीच त्यांना दिली नाही. राजाभाऊ अनेक संस्थांवर काम करतात, भाजपचे ते जिल्ह्याचे सरचिटणीस होते, संपर्क प्रमुख होते, पण त्यांनाही कळलं की गेल्या 10 वर्षात बीजेपीची ध्येय धोरणं आहे, या देशाला देशोधडीला लावण्याचं काम बीजेपी करत आहे. मग संविधान बदलण्याचं काम असेल, महिलांवर होणारे अत्याचार बलात्कार असतील, देशातली आजपर्यंतची सर्वात मोठी बेरोजगारी असेल किंवा वाढती गुन्हेगारी असेल आणि नीटच्या परीक्षेचा घोटाळा असेल, असे अनेक घोटाळे या 10 वर्षात भ्रष्टाचार भाजपच्या राजवटीमध्ये झाले. यावेळेस थोडक्यात आपली संधी हुकली, नाहीतर आपले राहुलजी गांधी या देशाचे पंतप्रधान म्हणून बसले असते. पण मला नक्की खात्री आहे, येणाऱ्या 5 वर्षामध्ये नानाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये याच्याही पेक्षा जास्त यश मिळेल आणि भविष्यात केंद्रामध्ये काँग्रेसची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. पण भाऊ एवढं मात्र खरं आहे, अजूनही काही लोक आपल्या संपर्कात कल्याणमध्ये आहेत, अजूनही आपण पक्षप्रवेश आपण घेणार आहोत आपल्या नेतृत्वाखाली, संजय भैयाच्या मार्गदर्शनाखाली. कल्याणमध्ये भाजपाला दोन प्रचंड मोठे धक्के भाऊ बसले गेल्या 15 दिवसात. काही भाजप पदाधिकाऱ्यांचे मला फोन आले, तुम्ही काय आमची भाजप खाली करायला घेतली का? तर मी म्हणलं ते आमचेच होते, परत आमच्याकडे आले आहेत. आणि मला खात्री आहे की राजाभाऊ असतील, राकेश मुथा असतील आणि अजून काही पक्षात येणारे असतील आणि आपले सर्व पक्षाचे सहकारी असतील, येणाऱ्या विधानसभा असतील, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये सर्व ताकद लावून पक्षासाठी काम करतील. निश्चितपणे पक्षही त्यांना वेगळी जबाबदारी, मुख्य जबाबदारी देतील अशी मला खात्री वाटते. मी पुन्हा एकदा राजाभाऊंचं काँग्रेस पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष बळकट करण्यासाठी, पक्ष वाढण्यासाठी, पक्ष वाढवण्यासाठी निश्चितपणे ते पक्षामध्ये काम करतील ही अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करून पुढचं भाषण देण्यासाठी मी महाराष्ट्राचे सरचिटणीस आणि माझे छोटे बंधू गिरीशभाई दत्त यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शनपर दोन शब्द बोलावे.
डॉक्टर राजाभाऊ पाटकर यांचा पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आवर्जून इथे उपस्थित एक असं नेतृत्व ज्यांनी.
सतत सांगत होते की मी काँग्रेस पक्षाला या महाराष्ट्रात नंबर 1 पर्यंत पोहोचवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, आणि त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं. मला आनंद यासाठी होतो भाऊ की संजय भैया असतील किंवा राजन भोसले असतील, त्यांनी आयुष्याचे 40 ते 45 वर्ष काँग्रेस पक्षाची सेवा करण्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. आणि पक्षाच्या वाईट काळामध्ये निष्ठेने राहणारे फार कमी लोक आपल्या पक्षात होते. त्यामध्ये राजन भोसले जे आमचे प्रभारी आहेत, गेले 40 ते 45 NSUI पासून ते पक्षामध्ये काम करत आहेत. मी विनंती करतो राजनभाईंना की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं.
आज आपले मित्र पाटकर, डॉक्टर पाटकर यांच्या गृहप्रवेशाच्या गृहवापसीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे, आमचे सर्वांचे नेते, ज्यांनी महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष एक नंबरवर नेऊन ठेवला आणि लोकसभेत मोठा विजय मिळवून देणारे आमचे नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पाटोळे.